लोकांना पाहिजे. ओ मी नेहमी सांगतो, जेव्हा विधिमंडळामध्ये मराठा आरक्षणाचा कायदा तयार झाला तेव्हाही मी जेव्हा नंतर पत्रकार मित्र भेटले, मी तेव्हाही त्यांना तिथे सांगितलं की हे मराठा आरक्षण हे आम्हाला मिळालेलं नाहीये, आम्ही मिळवलेलं आहे, एक लक्षात ठेवा, मिळवलेलं आहे. एका एक दिवसात फक्त मागून निवेदन देऊन मिळालेलं नाहीये. पावणे पाच वर्ष दिवस रात्र असंख्य कार्यकर्त्यांनी उपोषण असेल, आंदोलन असतील, वेगवेगळ्या मार्गाने या सरकारपर्यंत आपली भावना पोहोचवल्या. कुठल्या पद्धतीने अगर मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही तर काय पडसाद उमटू शकतात, हे सगळं वातावरण तयार झाल्यानंतर मराठा आरक्षण आपल्या लोकांना मिळालेलं आहे. संभाजी पाटील असतील, रामभाऊ गायकवाड असतील, असंख्य मराठा संघटना आहे, मराठा कार्यकर्ते आहेत, ज्यांनी स्वतःची पर्वा केली नाही. समाजासाठी मला काहीतरी द्यायचं आहे, समाजासाठी मला काय करायचं आहे, यासाठी आझाद मैदान असेल, पंढरपूर असेल, असंख्य ठिकाणी आपल्या आपल्या पद्धतीने तो लढा दिला, आपल्या आपल्या पद्धतीने सरकारला दखल घ्यायला लावली आणि तेव्हा जाऊन हे सगळं वातावरण निर्मिती झाली आणि आज मराठा आरक्षण या गेल्या अधिवेशनामध्ये हे लोकांना जाहीर करायला लागलं. बांधवांनो, ही आपली ताकद आहे, आपण लोकांनी समजून घेतली पाहिजे. आपण एकजुटीने एक ताकदीने काय करू शकतो? जे आपल्या महाराजांनी आपल्याला विचार दिले ते मराठे मोजके असले तरी लाखोच्या सैन्यांना भारी पडू शकतात, अशी ताकद आपल्या मराठ्यांमध्ये आहे, लक्षात घ्या. पण ते सगळ्या गोष्टी एकजुटीने एक ताकदीने होऊ शकतात. याचं ज्वलंत उदाहरण आज महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं आपल्याला. असंख्य जेव्हा माझ्या अगोदर शेखर पाटील आणि यांनी उल्लेख केला, महाराष्ट्रामध्ये कुठेही मराठा समाजाच्या तरुणावर तरुणीवर कुठलाही विषय झाला, मला फोन येतात, संपर्क करतात. मी कधी त्याला पक्ष विचारत नाही, तू मला काय या दोन वाजता रात्री फोन केला हे विचारत नाही. तू माझ्या मराठा समाजाचा आहेस ना, तुला मी मदत करणारच, ही भूमिका करून मी पुढे त्याच्याबरोबर उभा. शेवटी आपण आपल्या बांधवांसाठी, आपल्या सहकाऱ्यांसाठी उभं नाही राहायचं तर कोणी उभं राहायचं सांगा मला. आज या या गायकवाडांना विचारा, रामभाऊ गायकवाडांना, आज जेव्हा ते त्या जागेवर नसताना पण त्यांच्यावर केसेस टाकले गेले दरोड्या बिरोड्याचा. विचारा, कालच फोन आला मला, मला बोलतात की साहेब मी त्या लोणी कारबोरमध्ये होतो आणि सोलापूरच्या पंढरपूरच्या त्या पोलीस स्टेशनमध्ये दरोडे बिरोडे सगळे केसेस टाकले गेले. काय चुकी हो आमच्या ह्या कार्यकर्त्यांची, काय चुकी हो आमच्या ह्या सहकाऱ्यांची? मराठा समाजासाठी लढले, मराठा समाजाचा साठी आवाज उचलला, मराठा समाजाच्या अस्मितेच्या विरुद्ध कोण अगर समोर उभा राहत असेल तर ह्यांच्यासारखे मावळे अगर पुढे आपल्यासाठी लढत असतील तर मग हे लोकांना ताकद द्यायची नाही, ह्यांच्या बरोबर उभं राहायचं नाही. समोरच्या वाल्यांना वाटतं की ह्यांच्या अशा पद्धतीने त्रास दिले, केसेस टाकल्या तर मग आपण हे लोकांचे आंदोलन थांबतील, हे लोकांचा आवाज दाबला जाईल. आणि एकदा दाबायला टाकलं चालू झालं तर पूर्ण दाबून टाकायचं, असे यांचे हे यांची अशी नाटकं साधारण साधारण चालू असतात. कुठलाही मराठा समाजाचा महाराष्ट्रातला कुठलाही तरुण कोणीही आवाज उचलू नये अशा पद्धतीची भूमिका समोरच्या आल्याची असते. म्हणून आपण ही या सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या राजांच्या सोहळा राज्याभिषेकाच्या निमित्ताने सोहळ्याच्या निमित्ताने जमत असताना जेव्हा आपण एकत्र येतो, नुसतं दोन तीन तास एकत्र नाही येतात, आपल्या समाज बांधवांसाठी मी काय करू शकतो, त्यांना कशी ताकद देऊ शकतो, माझा सम-, माझा समाज बांधव महाराष्ट्रातला देशातला कुठलाही कानाकोपऱ्यात असेल, त्याच्यावर कुठलंही संकट आलं, आलं, आलं असेल आणि मी कुठला दुसऱ्या टोकावर पण असेल तरीही मी त्याला संरक्षण करण्यासाठी पळेन, अशी भूमिका तुमच्या सगळ्यांची असली पाहिजे. अशी ताकद आपल्या सगळ्यांची असली पाहिजे. एकाला हात लावला तर हे शंभर अंगावर येतात अशी भूमिका आपल्या सगळ्यांची असली पाहिजे बांधवांना, एक लक्षात. तरीच आपली ताकद या महाराष्ट्रामध्ये उभी राहील, तरीच आपली एकजूट या महाराष्ट्रामध्ये राहील. नाहीतर असंख्य लोक आहेत आपल्या लोकांना डिवचायला, आपल्या लोकांना आडवं येणारा येण्यासाठी. अहो आपल्या छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, इतिहासामध्ये काय ह्यांना कमी त्रास दिलाय, ते असंख्य व्याख्यान करते या व्यास-, या मंचकावर आहेत, त्यांना विचारा इतिहासामध्ये आमच्या दोन्ही महाराजांना काय कमी त्रास दिला? हेच आता वेगवेगळ्या वेगवेगळ्या नाव बदलून वेगवेगळा जन्म घेऊन आज आपल्या इथे ते काम करतायत. एक लक्षात, आपल्या लोकांना फक्त त्यांना ओळखायचं की हे कोण आहेत, आणि आपल्या अंगावर अगर आले तर परत सुखरूप घरी जाता कामा नये अशी भूमिका आपल्या लोकांची असली पाहिजे. असा दरारा आपला असला पाहिजे. आम्ही काय समोरून वार करणारे लोक नाही आहोत, पण आमच्या अंगावर अगर कोण आलं तर त्यालाही आपण परत जाऊन देणार नाही. हे जात ही खरं म्हटलं तर मराठ्याची असते, एक लक्षात ठेवा, लक्षात. अशा घटना महाराष्ट्रामध्ये घडतात आणि आपण कधी कधी विचार करतो, हे आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे. हल्लीच आपली ती काय जी मराठीवर जी काय वाणी ही चालली आहे सिरियल स्वराज्य रक्षक संभाजी, मध्ये कुठेतरी सोशल मीडियावर मेसेज फिरत होते की ती, ती मालिका बंद करण्यासारखा कोणाचा प्रयत्न आहे.
आता तिथे अनाजी पंतना एवढं वाईट दाखवलं तर ती सिरियल बंद होण्याचा प्रयत्न करणारच. त्याला अगर तुम्ही त्याला अगर त्याचा बलिदान देत असेल तर कोणतरी त्याला कोणाची तरी खालती पेटणारच हो, त्याचा पण स्वाभाविक होत. त्याला अगर डोक्यावर बसवलं असतं, त्याच्या अगर मोठा गौरव केला असता तर बरोबर त्याचे हजार एपिसोड कसे निघतात हे बरोबर लोकांनी पाहिलं असतं. पण सत्य दाखवलं जात आहे, सत्य परिस्थिती मांडली जाते, खरा इतिहास लोकांच्या समोर दाखवला जातोय. म्हणून ती मालिका बंद कशी करायची अशी षडयंत्र चालू केलेलं आहे. मी तर त्यांना सांगेन, तुम्ही मालिका बंद करून दाखवा जो, मग कसे टीव्ही राहतात आणि कसं झी टीव्ही दिसतं हे आम्ही पण बघतो, आम्ही पण बघतो, आम्ही पण आम्हाला पण डोळे हात टीव्ही दिला येतो. तुम्हाला अगर तुमच्या डोळ्यांनी ते पाहत पाहत नसेल की तुमच्या टीव्हीवर तुम्हाला पाहायला आवडत नसेल तर तुमचे टीव्ही बाहेर काढा, मी टीव्ही विकत देतो, त्याच्यावर पहा, मग बघायला लागेल, दुसरा पर्याय नाही. सत्य इतिहास जो आतापर्यंत आमच्या राजाची बदनामी करायला दाखवत होते तो सत्य इतिहास पाहायला लागणारच, जेणेकरून पुढच्या पिढीला कळेल की आमचे संभाजी राजे आणि शिवाजी राजे किती महान होते. आता पण याच्यावर पोळी भाजून ठेवली. याच मंचकावर खरं म्हटलं तर एक इतिहास रचला. स्वप्नील काळे पाटील आणि आमच्या अन्य सहकाऱ्यांनी तो जेव्हा गडकरीच्या पुतळ्याचा जो काय कार्यक्रम केला, याच मंचकावर त्याचा सत्कार आम्ही लोकांनी केला. पण त्या कार्यक्रमापासून आतापर्यंत संभाजी राजे संभाजी उद्यानामध्ये संभाजी महाराजांचा पुतळा अजूनपर्यंत बसलेला नाही. तो का बसला नाही, का बसवला नाही, या गोष्टीची या गोष्टीचं मला आश्चर्य आहे. आतापर्यंत तिथे तिथे संभाजी उद्यानाला नाव असेल त्या उद्यानाचं, तर मग तिथे दुसऱ्याचा पुतळा बसवण्याचा विषयच राहत नाही. आणि कोण बसवतो याच्यावर पण आमचं लक्ष आहे. संभाजी उद्यानामध्ये संभाजी राजेंचाच पुतळा बसणार हे तुम्हाला लक्षात ठेवून सांग. आणि हेही सांगतो की ज्याला पुतळा बसवायचा त्यांनी बसवा आणि नंतर मला फोन करा, मी निस्तरून घेईन, काय चिंता नाही. त्यासाठी काय तुम्हाला बक्षीसच पाहिजे तेही जाहीर करू, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. परत या तुळापूरच्या पुढच्या वर्षी भेटायचे त्याच्यावर घेऊन टाकू तुम्हाला परत या मंचका. आता त्याचाही कार्यक्रम करा बघा, यादी असेल तर. तुम्ही कशाला मुहूर्त पाहतात? मुहूर्त कधी मराठे बघतात का? पंचांग बघणं आपलं काम नाही.
आपल्या महाराज जेव्हा गड किल्ल्यावर सर करायचे, आतापर्यंत आपल्याला सांगायला जायचं अमावस्या एकदम वाईट, घरातून बाहेर निघायचं नाही, पोराबाळांना बाहेर काढायचं नाही. अहो इतिहास वाचा किंवा ह्या लोकांना विचारा, महाराजांनी जेव्हा जेव्हा गड किल्ले सर केले ते सगळे रात्र अमावस्या रात्र होत्या. एवढं महान आमच्या छत्रपती शिवाजी महाराज होते, लक्षात ठेवा. आणि आपण त्यांचे मावळे असू तर बघा कुठली अमावस्याच्या रात्र आणि काम कार्यक्रम करू टाका, कशाला पाहिजे तुम्हाला दुसऱ्यांची पोटं भरण्याचं काम. म्हणून आपल्याला सांगतो या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवलं. काय नुसतं फक्त या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहू, ज्या ताकदीने आपण इथे उपस्थित राहिलेलो आहे, जी हे जवळ जी ताकद दिसते ती ताकद आपण आपल्या संभाजी राजे असतील, आपले छत्रपती शिवाजी राजे असतील, आपण त्यांचा इतिहास आणि त्यांचे विचार जतन करण्यासाठी, त्यांच्या विचाराचं संरक्षण करण्यासाठी ही आपण ताकद कशी वापरतो ह्या गोष्टी त्याच्यावर अवलंबून आहेत, लक्षात ठेवा. ज्या राजांनी आपल्याला इतिहास घडवून दिला त्या इतिहासाचं संरक्षण करणं आपल्यासारख्या प्रत्येक मावळ्याचं काम आहे. नाहीतर जसं मी नेहमी म्हणतो की कुर्त्यावर बिल्ला लावून, गाडीवर मागे स्टिकर लावून काय मावळा होत होत नाही रे बाबा. तरी आमच्या शेखर पाटलांनी लिहिलेलं जे पुस्तक आहे ते वाचा. विश्वातले लोक, देशभरातले लोक आमच्या शिवाजी महाराज संभाजी राजेंबद्दल काय विचार करतात हे आमच्या शेखर पाटील पुस्तकामध्ये लिहून ठेवलंय. दुसरे कुठे सोशल मीडिया फेसबुकवर बसण्यापेक्षा तरी त्या, त्या पुस्तकाचं पाठांतर करा. नाही तर अख्खा दिवस प्रोफाईल पुस्तक पिक्चर बदलण्यापेक्षा थोडी चार पानं वाचली तर आमचं भलं होईल. नाहीतर तुझं डीपी ठेवू का माझं डीपी ठेवू, त्या डीपीच्या नादामध्ये आमची वाट लागली. अहो पुस्तकं वाचा, विचार करा, कुठल्या विचाराचे संरक्षण करायचं आहे या गोष्टी विचार करून तुम्ही फार खरं म्हटलं तर पुढे गेलं पाहिजे. नाहीतर विचार करा, ह्या असं तुम्ही लोक जसं आपण काही जण वाचता, आपल्या नजरेसमोर इतिहासाची मोडतोड होते, इतिहासाबद्दल चुकीचं लिहिलं जातं. तेच अगर आमच्या छत्रपतींनी भूमिका घेतली असती तर आज आपण हा तुळापूरचा कार्यक्रम करू शकलो असतो का? विचार करा, समोर मुघल आले, मुघल मुघलांची सैन्य सैन्य येते आणि आमचे मावळे बोलले असतील थांब रे जरा डीपी चेंज करतो आणि मग जातो, चाललं असतं का? थांब रे जरा व्हॉट्सअप तो फॉरवर्ड आले तो वाचतो आणि मग मुघलांना अंगावर घेतो, चाललं असतं का? अ कुठला विषय कुठे मांडायचा, कुठला विचार कुठे काय काय करायचं, कुठलं कार्य कसं करायचं, हे आपल्यासारख्या असंख्य मावळ्यांना लक्षात आलं पाहिजे. मध्ये आमच्या छत्रपती संभाजी राजेंनी खासदार जे आहेत त्यांनी एक चांगली सूचना केली. समृद्धीचा हायवे हे नवीन सरकार जे बांधताय मुंबई नागपूरचं, अहो बाकी सगळ्यांची नावं ठेवा, ठीक आहे, आमच्या राजमाता जिजाऊंचं नाव दिलंच पाहिजे, ही आमच्या सगळ्यांची समस्त मराठ्यांची. तुम्हाला जर नाव देता येत नाही तर आम्ही तिथे स्वतःच जाऊन फलक लावू आणि मोकळे होऊ. एक लक्षात ठेवा, आम्ही काय विचारणाऱ्यापैकी आम्ही लोक नाही आहोत. तुम्ही लावता की आम्ही लावतो हे सगळे विचार नाही. लावून मोकळे आहो, जाहीर पण करू, विजय मेळावा पण घेऊ आणि घरी पण जाऊ, काय करायचं ते करा, आम्ही पण पाहू. मग हे सगळ्या गोष्टी आपण लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपण काय करतो, कसं जगतो, कसं वागतो, विचारांची जतन, विचारांचे जतन, विचारांचं संरक्षण आपण कसं करतो हे या तुळापूरमध्ये भूमिमंथन आल्यानंतर आपण लोकांनी त्याचा निर्धार केला पाहिजे, त्याचा संकल्प सोडला पाहिजे. हो, ज्या राजांचा नतमस्तक व्हायला आपण येतो त्याच्या इतिहासाचा अगर आपण संरक्षणच करू शकलो नाही. अहो हल्लीच्या या तीन चार वर्षामध्ये तुम्ही सांगा की पुस्तकं आणि शाळा काय आताच जन्माला आली की चार साडेचार वर्षामध्ये? हल्ली पुस्तकांमध्ये चुका निघतात, ते चुकी चुकीचा इतिहास महाराजांचा मांडला गेला, चुकीचा इतिहास संभाजी राजांचा मांडला गेला. जसं की सगळ्या शाळा दोन हजार चौदालाच जन्माला आल्या, पहिले शाळाच नव्हत्या, मोकळे सगळे गाव होते, सगळ्या चुका ह्यांच्याच राजवटीमध्ये होत आहेत. या बाबतीमध्ये आपण आपण जागृत राहिलं पाहिजे. आपण लोकांनी जास्त पहारा दिला पाहिजे की आपण ज्यांच्या विचारांवर, ज्यांना आपण आपलं दैवत मानतो, त्या दैवताच्या विचाराचा इतिहासाचा कोण मोडतोड करून त्याची हिंमत करत असेल, ओ प्रयत्न तो सोडा, आम्ही हिंमत शब्द वापरतो, कोण हिंमत करत असेल तर त्या व्यक्तीचं काय करायला पाहिजे हे तुम्ही लोकांनी विचार केला पाहिजे. आपल्या धनाला आपली ताकद महाराष्ट्रामध्ये अशीच असली पाहिजे की अन्य जसं लोकांच्या समाजाला कुठ कोणाही महापुरुषाला हात लावण्याच्या अगोदर दोन वेळा विचार करतात, पण सगळे प्रयोग, सगळे प्रयत्न, सगळ्या इतिहासाची मोडतोड हे आमच्याच महापुरुषांबद्दल का होते ह्याबद्दल तुम्ही सगळ्या मराठ्यांनी विचार केला पाहिजे. का हिंमत होत आहे का ह्यांची, हे लोकांचा माझा दोन विचार येत नाही की ह्यांच्या असं असं चुकीच्या पद्धतीने पुस्तक छापलं तर माझं होणार काय. मध्ये तर एक महाराजांचा फोटो दाखवला गेला, महाराजांना देवी देवतांसारखं बसवलेलं कुठल्या तरी प्रेम. हेच सगळे कार्यक्रम, हे सगळे हे लोक नाटकी लोकांची चालू आहे. त्या पुरंदरेनी लावलेली ही सगळी घाण हे सगळे पुढचे लोक आता घेऊन जात आहेत. तुम्ही विचार करा, या लोकांवर तिकडला तिकडे अगर आपण हे लोकांना थांबवणार नाही, हे लोकांमध्ये भीती निर्माण करणार नाही, तर आपल्या असंच कोणतरी येणार, आपल्या डोक्यावर टपली मारणार आणि निघून जाणार. आणि मग आपल्या लोकांना काय नाही दे, आम्ही सार्वजनिक आहे आमचं डोकं, ज्याला पाहिजे टपली मारून जा.
असा अगर आपले राजे आपले मावळे वागले असते इतिहासामध्ये, ह्याचा अगर अशा पद्धतीने इतिहास असता तर आज आपण मोकळ्या श्वासाने तरी जगू शकलो असतो का? याबद्दल आपण सगळ्या जणांनी विचार करा. म्हणून आपला जास्त वेळ घेणार नाही, कार्यक्रमाला उशीर झाला नाही तर तुम्हाला वाटेला उशिरा येतो आणि जेवायला पण देत नाही, तसा विषय आपला नाही. आपण स्वतः पण चिकन मटन वाले होतो आणि बाकीच्या लोकांना पण खायला देतो, पण तो विषय आपला नाही. फक्त शेखर पाटील, स्वप्नील काळे पाटील सर्व त्यांच्या आमच्या आयोजक सहकार्य. हे मुलं दिवस रात्र मेहनत करून या कार्यक्रम उभा करतात, कोणाची मदत न घेता. शंभूराजेंचा विचार जतन झाला पाहिजे, शंभूराजेंचे विचार पुढे गेले पाहिजे, या विचारांवर चालणारे हे सगळे माझे तरुण आहेत. म्हणून या सगळ्या लोकांना संरक्षण देणं, या सगळ्या लोकांना ताकद देणं हे आपल्यासारख्या नेत्यांचं, हे आपल्यासारख्या कार्यकर्त्यांचं काम आहे. मी यांना सांगेन, तुम्ही कोणाचीही चिंता करू नका. या तुळापूरचा कार्यक्रम तुम्हाला वर्षानुवर्षे घ्यायचा असेल तर नितेश राणे तुमच्या मागे आहे, एवढा विश्वास तुम्हाला आज त्या निमित्ताने मी देतो. हे घेऊन ये त्यावर, ए ये बाबा, तुझे खूप फेसबुक लाईव्ह बघतो, ये बाबा, ये ये.